श्रीमान योगी भाग 46 वा आपण ऐकत आहात शिवभारत. जावळीची पागा आणि छावणी पाहून प्रतापगडवरती जायला राजांना संध्याकाळ झाली. राजांच्या सामानाबरोबर गेलेले मानकोजी दहा दंडोई मोरोपंत पिंगळे यांच्यासह गडाच्या प्रथम दरवाजात स्वागतासाठी उभं होतं. राजा गडाच्या दरवाजापाशीच पाय उतार झाल्यावर राजे सर्वांसह पायऱ्या चढत होते. नजर गडावरती जात होती. ठाई ठाई चौकी पहारे बसले होते. मोकळ्या जागी तोफांचे मारे होते. राजे गडावरती आले आणि गडाच्या प्रथम माचीवरती उभे राहून त्यांनी मुलखावरती नजर टाकली. सूर्याच्या मावळत्या किरणात कोयना खोरं उजळून निघालं होतं. समोर महाबळेश्वर होता. राजांनी महाबळेश्वरला वंदन केलं. राजा बालेकिल्ल्याकडे चालू लागलं. बालेकिल्ल्यात प्रवेश करता समोर सदर दिसू लागले आणि सदरेसमोर केदारेश्वराचं सुबक मंदिर होतं. राजा जेव्हा प्रथम डोंगरावरती आला होता तेव्हाच त्यांना हे शिवलिंग सापडलं होतं. तो शुभशकून समजून राजांनी देऊळ बांधण्याची आज्ञा केली आणि केदारेश्वर हे नाव ठेवलं. राजांनी केदारेश्वराचं दर्शन घेतलं आणि राजा वाड्याकडे वळालं. प्रतापगडाच्या अगदी उंच जागेवरती मोरोपत्त्यांनी वाडा बांधला होता. वाडा आकाराने लहान होता पण सुबक होता. सुरदार खांबानी दर्शनी भाग सजला होता आणि पुढच्या चौकावरती माडी होती. महिरपी खिडक्यांनी तो सुशोभित झाली होती. राजा आपल्या महाली आलं आणि तेव्हाच दारातच त्यांचं पाय खिळलं. आलेलं सामान मनोहरी नीट लावून घेत होती. दासींची धावपळ महालात चालू होती. राजांना पाहता दासी अदबीने उभे राहिल्या आणि संदकीतून काढलेला अंगरखा तसाच हाती घेऊन मनोहरी उभी राहिली. राजा म्हणाले, कोण मनोहरी, तू इथं कशी? मनोहरी म्हणाली, मासाहेबांनी पाठवलं. त्या म्हणाल्या, कपड्याला त्यांची काळजी घेणारं तिथं कोणी नाही. राजा हसून म्हणाले, मासाहेबांनी सांगितलं मग आम्ही काय म्हणणार? ठीक आहे, लावून घे सामान. सर्व आलं का ते नीट पहा, आम्ही खाली जातो. राजा वळालं. मागून आवाज आला, जरा थांबावं. राजा थांबलं. मनोहरी अंगरखा ठेवून पुढे आली. तिचा चेहरा व्यथित झाला होता. तिनं राजांच्या समोर मूठ उघडली. मनोहरीच्या हातात सईबाई साहेबांची प्रवाळाची अंगठी होती. त्या अंगठीच्या दर्शनाने राजा घायाळ बनलं. त्यांनी विचारलं, ही तुझ्याकडं कशी? मनोहरीचे डोळे भरून आले. ती म्हणाली, राणी साहेबांना जेव्हा जास्त झालं तेव्हा आपण याल न याल म्हणून या अंगठी त्यांनी माझ्याकडे दिली होती. सांगितलं होतं की मी गेल्यानंतर ही त्यांना दे आणि राजगडा वेळ मिळाला नाही, अंगठी देता आली नाही. मनोहरीने डोळे टिपलं. राजा निश्वास सोडून म्हणाल, आम्ही आमची आठवण म्हणून अंगठी राणी साहेबांनी दिली होती. त्यांनी विश्वासाने ती तुझ्या हाती दिली. राणी साहेबांची आठवण म्हणून ती तुझ्या बोटात ठेव.
एवढं बोलून राजा निघून गेलं. मनोहरी चकित होऊन राजांच्या पाठमोऱ्या आकृतीकडं पाहत होतं. राजा गडावरती आलं. सारं जावळीखोरं चैतन्यमय झालं. महाराजांचे जीवाभावाचे सारे सरदार गोळा गडावरती गोळा होत होतं आणि एके दिवशी कान्होजी जेधे येत असल्याची वर्दी गडावरती आली. राजांना ऐकून फार समाधान वाटलं. कान्होजी गडावरती आलं. कान्होजीने आपला शब्द खरा केला होता. कान्होजी एकटा आलं नव्हतं. कान्होजींच्या बरोबर शितोळे, खोपडे, गायकवाड, डोहार, मारणे, कोंडे, मरळ, शिरमकर सारं देशमुख वतनदार आपल्या जमिनीशी आलं होतं. देशमुख आलं म्हणजे इतरही वतनदार आलं. कान्होजीने उत्साह आणला, प्रेम आणलं, राजनिष्ठा आणली. त्याने राजांचा विश्वास मात्र दुणावला. साऱ्या सरदारांनी, देशमुखांनी, वतनदारांनी बेल रोटीची शपथ घेऊन राजनिष्ठा व्यक्त केली. राजांनी सर्वांना एकाच पंक्तीला घेऊन भोजन केलं. राजांची पाका 7,000 वाढली होती. पायदळही 3,000 जमा झालं होतं. कान्होजींनी विचारलं, राज, लढाईचा बेत मोठा दिसतो. खानाची कुमक भारी असणार. कान्होजी, जावळी खोरात येणाऱ्या 100 शत्रूंना आमचा माणूस पुरेसा आहे. आमची कुमक नुसती माणसांची नाही, आमच्या मागे रक्षणार्थ सह्याद्रीची कूस उभी आहे. आशीर्वाद द्यायला महाबळेश्वर आहे. इतरांप्रमाणे शरणागती पत्करून कायमच ताबेदार राहणार. नव्यानं स्थापन झालेल्या आपल्या हिंदवी स्वराज्याच्या उपक्रमाची परिपूर्ती करून एकदाच सर्व संकटांतून मुक्त होणार. याचा निकाल या मोहिमेत लावण्याचा आमचा निश्चय आहे. मग खाई वाई सोडील का? त्याला सोडावीच लागेल. खानाभाऊ प्रतापराव मोऱ्यांसारखी माणसं आहेत. जावळीवर पुन्हा ताबा मिळवण्याचं त्याचं स्वप्न आहे. त्याच्यासारखी बरीचशी या भागाची माहितगार माणसं खानाने आणली आहेत. आपल्या सामर्थ्यावर घमेंडीवर खान आपण जाऊ तिकडे वळेल, तो नाही वळला तर वळवावा लागेल. प्रतापगडावरती बसून राजे जसा विचार करीत होते, अंदाज बांधित होते, तसा खानही वाईत बसून राजांची हालचाल समजून घेत होता. खान त्रस्त झाला होता. शिवाजीचा एवढा मुलूख ताब्यात आणला, एवढी लूट केली, पण शिवाजी जावळी सोडून कसा बाहेर पडत याचं खानाला मात्र कोढं पडलं होतं. एवढी मोहीम चालून सारे कसं शांत होतं. ही शांतता खानाला बेचैन करीत होती. जवळजवळ गोळा केलेल्या सैन्याची खबर खानाला मिळाली होती आणि शिवाजीला अधिक उसंत देणे म्हणजे नव्या संकटाला तोंड देणं खान ओळखून होता. खानाने शिवाजीचा अंदाज घ्यायचं ठरवलं. त्यांनी शांततेला तोंड फोडलं. खानाने आपला वकील कृष्णाजी भास्कर याला वकील म्हणून प्रतापगडावरती पाठवण्याचं ठरवलं आणि बलाढ्य शत्रूचा वकील आपणहून राजांच्या दरबारी येत होता. अशा प्रकारे आपण ऐकतो शिवभारत आणि अफजल खानाने आपला वकील कृष्णाजी भास्कर याला मात्र प्रतापगडावरती पाठवलं.
खानाचा वकील आपण भेटायला येतो यावर कोणाचाच विश्वास बसेना. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर आपल्या अश्वपथकासह गडाच्या पायथ्याशी आल्याची वर्दी आली. राजांनी जयदेव, पानसंबळ, पंताजी गोपीनाथ, अनाजी पंत यांना वकिलाला सामोरे जाऊन मानाने गडावरती घेऊन यायला पाठवलं. साऱ्यांचं लक्ष आता वकिलाकडे लागलं होतं. गडावरती दरवाजाशी पंताजी गोपीनाथ हे कृष्णाजी भास्करांना सामोरं आलं. कृष्णाजी भास्कर छलछलाट अंगलटीचे उंची पुरं देखणं होतं. त्यांचे घारे डोळे मनाचा ठाव घेणारे होते. डोक्याला पगडी, अंगात रेशमी पिवळा अंगरखा, कमरेस तलम मलमली धोतर परिधान केलेले कृष्णाजी आपल्या नजरेने गड आणि परिसर निरखीत होते. पंताजी गोपीनाथांनी त्यांची ओळख करून दिली. पंताजी म्हणाले, आपल्या भेटीसाठी राजे वाट पाहत आहेत. आम्ही येण्याआधीच आमच्या आगमनाची वार्ता आली असेल नाही का? पंताजी हसलं, म्हणाले, मोठ्या माणसांच्या हालचाली इतक्या लपून राहत नाहीत, चला मग. कृष्णाजी गड निरखीत चढत होतं. गडाचा कडेकोट बंदोबस्त त्यांच्या नजरेतून सुटत नव्हता आणि गडाच्या सदरेत दुहेरी तटबंदीनं बंदिस्त असलेला गड कृष्णाजी भास्करांच्या नजरेत भरला. गड्यावरच्या चौक्या पहारे, बुरुंजावरच्या पल्लेदार तोफा, तोफ गोळ्यांची ढीग, सारं पाहून कृष्णाजींच्या चेहऱ्यावरती स्मित झळकलं. ते पंतजींना म्हणाले, पंत, इथे तर लढाईची जय्यत तयारी दिसते. गैरसमज होतो. राजांच्या कोणत्याही गडावर हा नेहमीचाच बंदोबस्त असतो. देवदर्शन घ्यावं. केदारेश्वराचं दर्शन घेऊन कृष्णाजी भास्कर वाड्याकडे येऊ लागले. राजा कपडे करून आपल्या महालात तयार होतं. कृष्णाजी भास्कर सदरात आला आणि सदरेच्या सरदारांच्या ओळखी करून दिल्या गेल्या. राजांचं बोलावणं आलं. पंत बैठकीच्या जागी कृष्णाजींना घेऊन गेलं. राजा बैठकीवर बसलं होतं. कृष्णाजींची ओळख पंतांनी करून दिली. राजांनी मुजऱ्याचा स्वीकार केला आणि ते म्हणाल, आम्ही आपलं भाग्य समजतो की खान साहेबांनी आमची आठवण केली. कृष्णाजी पंत म्हणाला, राजा खान साहेब का परके आहे, त्यांच्या मनात आपल्याबद्दल प्रेमभाव आहे. तसं नसतं तर एवढ्या बलशाली खानाने आपल्याकडे मला पाठवलं नसतं. खान साहेबांना आमचे धन्यवाद द्या. जसे महाराज साहेब तसे खान आपणास वडील आहेत. त्यांची भेट झाली तर जरूर घेऊ. कृष्णाजी भास्करांनी खानाचं पत्र पुढं केलं. राजांनी पंताजी गोपीनाथांच्याकडे पाहिलं. पंताजींनी पत्र घेतलं, उघडलं. पंताजी वाचू लागले. तुमचा उद्धटपणा शहाच्या मनात झोंबत आहे. निजामशाही बुडाल्यानंतर स्वतः हस्तगत केलेला मुलूक आदिलशहाने मोगलांना तहात दिला होता. तो डोंगरी किल्ल्यांनी भरलेला मुलूक तुम्ही काबीज केल्यामुळे तेथील राजा जळफळत आहे. चंद्ररावांचे विस्तीर्ण राज्य तुम्ही हरण केलं आहे. कल्याण भिवंडी घेऊन तुम्ही अल्लाह परवरदिगारच्या मशिदी जमीनदोस्त केले आहेत. काजी आणि मुल्ला यांना कैद केलेले आहे. त्यासाठी राजा माझ्या आज्ञेप्रमाणे तू संधी कर आणि सर्व किल्ले आणि मुलूक देऊन टाक. सिंहगड, लोहगड, पुरंदर, चाकण, नीरा आणि भीमा यांचे प्रदेश सोडून दे. एकंदरीत आमची धडगत दिसत नाही, राजा म्हणाले.
कृष्णाजी भास्कर म्हणाला, राजा माझा सल्ला विचाराल तर खान म्हणतात त्याप्रमाणे सल्ला करावा. तसं झालं नाही तर खानाची भारी फौज आपणावर तुटून पडन. खानाची ताकद किती प्रचंड असा तपशील राजांना मिळालाच असेल. ते आम्ही जाणतो, पण खानसाहेब एक विसरलात, आम्ही शहाजीराजांचे पुत्र आहोत. आमचे एक बंधू अपघाती मृत्यू पावले. विजयापूरच्या फर्जंद शहाजीराजांना दुसरा गेलेला मुलगा गेलेला परवडायचा नाही. कृष्णाजी भास्कर चकित झालं. अनोखा वारा होता. आपला पवित्रा बदलीत कृष्णाजी म्हणाले, पण एवढ्या दूरवर गोष्टी न्यायची जरुरीच काय? आपण व्हायला आलात, खुल्लम खुल्ला गोष्टी झाल्या तर सारा गैरसमज दूर होऊन जाते. कृष्णाजी, गैरसमज आमचे नाहीत. कल्याणला मशिदी पाडल्या हे खरं की खोटं हे खानाने मनात आणलं तर कळायला फारसा वेळ लागणार नाही. स्वतःच्या आचरणावर खान अंदाज मानतात म्हणून अशी गफलत होती. बारीक सारीक गोष्टी मनात न आणल्या तर यातून काहीतरी चांगलं निघत. आमच्या मनात काही नाही, आम्ही मनमोकळेपणानं विचार करू, आपण राहावं, आमचं उत्तर घेऊन जावं अशी आमची इच्छा. जशी आज्ञा, कृष्णाजी भास्कर म्हणाले. राजाने कृष्णाजींना मानवस्त्र देऊन त्यांचा निरोप घेत दिला आणि कृष्णाजी भास्करांची एक स्वतंत्र घरात व्यवस्था केली होती. तिकडे कृष्णाजी पंतांना पाठवून राजा आपल्या महाली गेलं. सदरेवरची मंडळी पंतांच्या भोवती गोळा झाली. खानाच्या पत्रात राजा काय उत्तर देतात याबद्दल प्रत्येकाच्या मनात विचार सुरू झाला. दुसऱ्या दिवशी राजांनी आपल्या सर्व विश्वासू मातबर गोळा केले. त्यांना घेऊन एकांतात खलबत बसले. खानाच्या पत्राचा मसुदा सांगण्यात आला. राजांनी खानाकडून अभय देऊन शपथ घेऊन व्हायला भेटावं असा अनेकांनी प्रश्न केला. राजा म्हणाला, खान इतका सोपा वाटतो, मित्राचा अंदाज चुकला तरी चालतो, पण शत्रू त्याचा अंदाज कमी करून चालत नाही. शत्रूचं पूर्वजन वाढूनच शत्रूला पाहावं हे आमंत्रण इतकं साधन आहे. ज्या खानाला विजापूर दरबारानं आम्हा सफा करून जीवे मारून टाकण्याची आज्ञा दिली तो इतक्या सरळपणानं भेटेल? या खानाची कर्तूक आठवा. शिऱ्याच्या कस्तुरी रंगाला भेटीला बोलावून यानं ठार केलं. खान महमदाचा खून यानंच केला. एवढं काय, खुद्द आमचे दादा महाराज यांना याच दगलबाजानं विश्वासघातानं मारलं. खानाला भेटायचं झालं तर त्यानं इथंच येऊन भेटलं पाहिजे. खान तयार होईल, पाहू जगदंबेच्या मनात असन तसं होईल. त्यानंतर राजांनी पंताजी गोपीनाथांची एकांती भेट घेतली. पंताजी गोपीनाथ म्हणजे बुद्धीचा आगर, धूर्त, खास मुरब्बी आणि विश्वासाचा माणूस. एवढा घरोबा की सारे पंतांना पंताजी काका म्हणून म्हणत.
पंताजी येताच राजा म्हणाला, पंत, खानाचा वकील आला म्हणजे रिवाजाला धरून आमचाही हिजीब खानाच्या गोटात जायला हवा. आमचं हिजीब म्हणून तुमची निवड केली आहे. आम्ही कृष्णाजी भास्करांना आज निरोप देतो, तुम्ही नंतर अफजलकडे जावं. जशी आज्ञा. पंत, आमचा तुमच्या निष्ठेवरती विश्वास आहे. खान होईल त्या मार्गाने वळवायलाच हवा. हे कसब मात्र तुमचं आहे. राजांनी कृष्णाजी भास्करला बोलावलं. कृष्णाजी पंत येतात. राजा म्हणाला, कृष्णाजी भास्कर, आम्ही खानाच्या पत्राचं उत्तर मात्र तयार केलं आहे. ते तुमच्याबरोबर दिलं तर योग्य होणार नाही. रिवाजाला सोडू नये. त्यासाठी खानांच्याकडे आम्ही आमचं हिजीब पंताजी गोपीनाथ यांना पाठवित आहोत. तुम्ही त्यांची आणि खानाची भेट घडवून द्यावी. जशी आज्ञा, कृष्णाजी भास्कर म्हणाले. दुसऱ्या दिवशी पंताजी गोपीनाथ खानाकडे जायला निघालं. राजाने त्यांना एकांती घेतलं. राजा म्हणाले, तुम्ही खानाची सर्व बोलणी करा. आमचा मनसुबा तुम्हास माहीतच आहे. खानाकडून प्रत्येक गोष्टीला क्रिया शपथ घ्या. त्यांनी मागितली तर बेलाशक द्या, अनामान करू नका. तुमच्याबरोबर माणसं देत आहोत, ते सारे नजरबाज आहेत. खानाचा हेतू काय आहे याची पुरी खात्री करून घ्या. जेवढं पाहता, ऐकता येईल, समजून घेता येईल तेवढं करून माघारी या. खानाकडे जाताना पालखीतून खाशा इतमामान जा. भवानी तुम्हास यश देवो. पंताजी गोपीनाथाने राजांना निरोप घेतला. कृष्णाजी भास्कराचे आल्याची कळताच खानानं तातडीनं बोलावणं पाठवलं. शिवाजीराजांचे उत्तर ऐकायला खान आदर झाला होता. कृष्णाजी भास्कराला खान शाही बैठकीवरती बसून हुक्का पेत होता. कृष्णाजीकडे पाहून तो गरजला, कहो कृष्णाजी, कुछ हाले मुलाकात बयान करो. आपलं पत्र शिवाजींना दिलं. पत्रामुळे शिवाजी पुष्कळ नाराज दिसला. खान खुशीनं हसला. आपली ताकद शिवाजीला पूर्वी माहीत आहे, मग यायला तयार झाला नाही. शिवाजी तर यायला भीतो. मी सांगितलं, खान साहेबांचा राग भारी असतो. खान साहेब चालून आले, परवडायचं नाही. फिर शिवाजी म्हणाले की खानाला सांगा, फर्ज शहाजीराजांना पण दुसरा मुलगा गेल्याचं आवडणार नाही. अफजल खानाच्या हातातील हुक्याची नळी सुटली, ती खानाने उचलली आणि मोठ्याने हसला. म्हणाला, दुश्मन हुशार तेज मालूम होत आहे. कृष्णाजीने शिवाजीचा गड, मुलूक सारी माहिती खानाला दिली. राजांचा वकील येत असल्याचं सांगितलं. खान विचार करीत होता. शिवाजीचा अंदाज लागला नव्हता. कुठंतरी पाणी वाढत होतं.
दुसऱ्या दिवशी पंताजी गोपीनाथ खानांच्या छावणीत आलं. कृष्णाजी पंत त्यांना सामोरं गेलं. गोपीनाथ पंत खानाच्या गोटाकडे जात होतं. मागं पुढं स्वार जात होतं. मध्ये पांढऱ्या कपड्यांच्या भुयांनी पंतांची पालखी तोडली होती. दांडीच्या गोंड्यांना धरून गोपीनाथ पंत छावणीवरती नजर टाकीत होतं. पालखी सुशोभित होती आणि पुढच्या दांडीला लावलेल्या चांदीच्या व्याघ्रमुखाचं डोळं मानकाचे होते. भगव्या रेशमी वस्त्रांनी पालखीच्या रेशमी दांड्या झाकल्या होत्या. खान गोपीनाथांची वाटच पाहत होता. गोपीनाथांनी खानाला मुजरा केला. कृष्णाजी पंतांनी राजांच्या वकिलाची ओळख करून दिली. खाजगी भेटीची विनंती केली. खानाने साऱ्यांना दूर केलं. गोपीनाथ पंत खानाला म्हणाले, आपल्या पत्राने राजांना धन्यता वाटली. राजाने आपल्याला उत्तर पाठवले आहे, वाचा. पंताजी गोपीनाथ वाचू लागले. आपली आज्ञा शिरसामान्य. आपण कृपावंत म्हणूनच माझ्या गुन्ह्यांना माफी करू झाला. आपण मागता ते सारे किल्ले जावळी मी द्यायला तयार आहे. ज्यांच्या पुढे नजरवर करून पाहणं कठीण असे आपणासमोर मी केव्हाही कट्यार ठेवण्यास तयार आहे. खानाच्या खुशीला हात दोरले नाही, वरून हर्ष न दर्शविता खान म्हणाला, मग राजे केव्हा येतात? माफी असावी हुजूर, पण राजे येथे यायला डर घेतात. आपल्या स्नेहाचं सेवेचं प्रतीक म्हणून राजांनी भेट पाठवली, आज्ञा होईल तर जरूर. पंताजी गोपीनाथांनी टाळी वाजली. हुजरा आत आले आणि तबक ठेवून माघारी गेले. पंताजी गोपीनाथांनी तबकावरचं आच्छादन काढलं. सुवर्ण तबकात रत्नजडित मेणात बंदिस्त असलेली सुवर्ण मोठीची नाजूक कट्यार होती आणि मखमलीच्या निळ्या छोट्या गिरजीवर मोत्याचा कंठा होता. भान विसरून खानाने दोन्ही वस्तू उचलल्या आणि गोपीनाथांना म्हणाले, गुस्ताखी माफ हो मुजूर, पण विजापूर दरबाराच्या कट्यारीपेक्षाही कट्यार नामी आहे. मतलब आपल्यापाशी जवाहिरे आहेत ते कट्यारीची कदाचित किंमत करू शकते, पण कंठ्याची किंमत करणं अशक्य आहे. खान कंठा पाहत होता. एक एक मोती बोरा एवढा होता. खान पुटपुटला, शिवाजीपाशी अशी दौलत आहे? हुजूर, आपल्या मेहरबानीची थोडी काय सांगू, हा तर एक बूंद आहे. पण एवढा भारी तोफा द्यायचं कारण? आपण फरचे शहाजीराजांचे दोस्त, म्हणजे वडिला समान. आपला आशीर्वाद राजांना लाभला तर राजा आपल्यासारख्या बुजुर्ग माणसावरून दौलत निचार करायला मागे पाहत नाही, याचा आपणास प्रत्यंतर येईल. खानाचा डावा हात दाढीकडे गेला होता. डोळा हातातल्या कट्यावर खेळले होते. पंताजी गोपीनाथ सांगत होते, राजा कदाचित आहेत, वायला यायला घाबरतात. आपण कौल द्यावा, राजा निर्भय होऊन जावळीच येतील. तुम्ही मागाल ते देतील. खानाने पंताजी गोपीनाथांच्याकडे पाहिलं. त्यांची नजर परत कंटेवरती गेली. खान म्हणाला, शिवाजी राजा हरामजादा काफर, जावळी कुबल जागा, तिथं बोलावून दगा करणार नाही ना?
पंताजी गोपीनाथ हसलं. खान संतापला. का हसतोस? ऐकलं होतं खानाची छाती पोलादी आहे. हुजूर, एकच गोष्ट सांगतो, आपण जावळीला आपल्या सर्व सैन्याची राजा ते भाग्य समजते. राजांचा आपल्यासमोर काय पडा, त्यांची ताकद केवढी. मुंगीना हत्तीशी झुंजतो म्हटलं तर जमेल का? आपण राजांना आदिलशाही अवकृपेतून सोडून घेतलं. राजे तृप्त होती, करोडो होनांची बरसात करते. करोडो राजांना लढणं कठीण, ते कठीण नाही, तुमच्या बाबतीत तर मुळीच नाही. 60,000 होनांसाठी बाजीला सोडणारा खान करोडो होनांच्या चक्रात पडला. त्याच्या मनात गोंधळ वाढत होता. तो ओरडला, लेकिन तुम बम्मन हो, गवाह बनकर यकीन दिला सकते हो? हम राजा की मुलाकात जरूर लेंगे. पंताजी गोपीनाथांनी शपथ घेतली. खानाला करोडो रुपयांची संपदा दिसत होती. खानाला विचार करायला उसंत होती. त्यांनी पंताजी गोपीनाथांना मानाने ठेवून घेतले. पंताजी गोपीनाथ खानांच्या छावणीत खानाचा पाहुणचार घेत होता. कृष्णाजी पंतांनी या शिवाजींच्या वकिलांची अनेक सरदारांची ओळख करून दिली. राजांची माणसं बावळटपणाने सारं पाहत छावणीत भटकत होती. खानाने खास मसलत भरवली. शिवाजीची भेट घेण्याचा आपला बेत सांगितला. वजीर सरदारांनी जावळीला जाऊ नये, शिवाजी विश्वासघात करीन असा सल्ला दिला. खानाने कृष्णाजी भास्करला विचारलं, शिवाजी जावळी सोडून बाहेर येईल का? हुजूर, मी अंदाज काढला आहे, काही झालं तरी जावळी सोडून बाहेर जायचं नाही असा विचार करून शिवाजी प्रतापगडावरती बसला आहे. खान दाढे कुरवाळीत विचार करीत होता. त्याने निर्णय जाहीर केला, शिवाजी हरामजादा आहे, सरळ जंगामध्ये तर उतरणार नाही. जावळीला सैन्य घेऊन जाऊ, सरळ सापडला तर सरळ आणू, नाहीतर जावळी मुलूक सफा करून शिवाजीचा मुर्दा घेऊन येऊ. हा विचार सगळ्यांना पटला. खानाने सर्वांना रजा दिली. कृष्णाजी भास्कर तेवढा ठेवून घेतला. खानाने विचारलं, कृष्णाजी, शिवाजी बास एवढी दौलत आहे? हुजूर, शिवाजी म्हणजे जातीचा लुटारू, ज्यानं जावळी लुटली, कल्याण खजिन्यासकट कल्याण भिवंडी लुटली, मोगलांचं जुन्नर लुटून घरात आणलं, त्याच्याजवळ काय नाही? खानसाहेब, आपली गोष्ट सोडाच, पण मी आपला वकील म्हणून गेलो होतो. परत येताना त्यानं मला भरजरी वस्त्र, मोत्यांचा चौकडा, सुवर्णाची कडी, पदकं, अरबी घोडा 5000 होऊन दिलं. खान आश्चर्यानं पाहत होता. हा हुजूर कृष्णाजी, शिवाजी दौलत हाती घेऊ, मग शिवाजी घेऊ. शिवाजी जातो कुठं? खान हसला. हसल्यामुळे कृष्णाजीला हसावंच लागलं. दुसऱ्या दिवशी सन्मानानं पंताजी मात्र गोपीनाथांना मात्र परत पाठवलं प्रतापगडावरती. अशा प्रकारे मात्र छत्रपती शिवरायांनी टाकलेला प्रत्येक डाव मात्र यशस्वी होत होता. आपण ऐकत अफजल खान प्रकरण. जय भवानी, जय शिवराय.